ते ना हे बघ, हे माझ्या मते कोपऱ्यात ठेवायला पाहिजे तिथं, भारी दिसेल.
हे का हे वरती असं त्याच्यावर ना
हा. हा. हा, याला ऊन राहिलं तरी काही नाही ना फरक पडेल का?
हे बघ
ते ना दाखव ना ते.
त्याला माती हे नव्हतं ना. तर इथे बघू शकता, याला कुंडी छोटी झाली होती आणि मुळं खूप वाढून गेली.
मुळं कसे झाले हो.
हे बघ किती मोठे.
हा.
आम्ही डीकॅथलॉनला आलेलो आहे. <laughs> तुम्हाला पाहिजे ना असे डंबल्स? बापरे, येईल का उचलता एवढं जड?
हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी आज गार्डनिंग करणार आहे थोडंफार. तर हे प्लांट दिसतंय आपलं स्नेक प्लांट, तर ते ह्या कुंडीत लावायचे आहे काळ्या कुंडीमध्ये. तर ते कुंडी खूपच छोटी झाली, त्याच्यामुळे खूप वाढून गेल्या, तर ते येलो येलो पानं होऊन चालले होते. तर म्हटलं चला आज करू सगळं काम कंप्लीट. तर आज थोडंसं गार्डनिंगचं करू आणि दुपारी ना डिकॅथलॉनला पण जायचं आहे, कारण ऑफर चालू आहे त्याच्यामुळे. तर तेच माझ्या बहिणीने प्लॅन सांगितला की तू असं कर, हे झाड ह्या कुंडीत लाव, मस्त छान दिसेल आणि बाहेर ठेव. आणि थोडासा बदल करायचा आहे टेरेसमध्ये, तर तुम्हाला पुढे दाखवतेच मी, चला.
मोठे मोठे
ते ना दाखव ना ते.
त्याला माती हे नव्हतं ना. तर इथे बघू शकता, याला कुंडी छोटी झाली होती आणि मुळं खूप वाढून गेली.
मुळं कसे झाले हो.
हे बघ किती मोठे.
हा.
तर आता मग ह्या कुंडीत मी ट्रान्सफर करते मोठ्या.
भारी दिसतंय ते.
ही येलो काढून घ्यावी का?
कैची आणून देऊ का?
हां, तर आज म्हटलं चला गार्डनिंगचं थोडं करू. खूप दिवस गार्डनिंगचं केलंच नाही मी. आणि माझी सकाळी एक्सरसाइज झाली, स्वयंपाक झाला, फक्त घर झाडायचं आहे तेवढंच बाकी आहे. तर म्हटलं फ्रेश होण्याच्या अगोदर म्हटलं थोडं गार्डनिंग करून घेऊ. आणि ही कुंडी ना खूपच छोटी झाली होती आणि याच कुंडीमध्ये ठेवलेली होती मी. तर आता ही कुंडी ना मी घरात ठेवून वेगळं काहीतरी झाड लावेल छान इंडोर प्लांट, आणि हे बाहेर ठेवेल. तर म्हटलं चला आज लावून घेऊ. पानं सुकून गेले होते पूर्ण त्याची.
जे जास्त आहे ना ते.
ते येल्लो येल्लो आहे ना ते काढून टाकते मी.
कोण आहे?
तर ते झाड लावून झालेलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर मी आता कोपऱ्याची जी कुंडी होती ना ती काढून घेतलेली आहे. तर त्याला ना फुलं येते एवढे नव्हते म्हणजे सावलीमुळे, तर त्याच्यामुळे मी म्हटलं खाली नेऊन ठेवू. आणि अजून एक कुंडी काढायची आहे, जी काय म्हणता इंडोर प्लांट आहे, पण ते पण खाली मला नेऊन ठेवायचं आहे. तर त्याच्या मागे खूपच माती होती, मग तीच मी झाडून घेते आता सध्या. आणि तिथे ना जी जास्वंदीची कुंडी होती ना मोठी, ती ठेवणार आहे. तर म्हटलं थोडंसं मोकळं दिसेल आणि तेच मी सगळं झाडून घेत होती. आणि आता मी ती कुंडी ठेवणार, आता बाजूला करणार त्या बाकीच्या कुंड्या. तर नेहमी बदल करत असते नेहमी पोर्चमध्ये, तुम्ही बघत असाल मागचे पण व्हिडिओ. तर दरवेळेस मी काही ना काही बदल करते आणि खूप छान दिसतं. आणि आता मी ही मोठी कुंडी आहे ना तिथे सरकून घेते, कारण इतकी जड आहे ना. तर मग गुडीला म्हटलं चला आपण दोघी उचलून तिथे ठेवू साईडला. आणि मग बाकी ह्या कुंडी ह्या आपल्या टेबलवर आहे ना ती स्नेक प्लांटची कुंडी ठेवू. तर बघू शकता ही तिथे ठेवते, तर खूपच छान दिसत होतं. तर तेच अशा पद्धतीने मी थोडासा बदल केलेला आहे. आणि माझ्याकडून पानच तुटून गेलं झेड प्लांटचं, म्हटलं गुड्डी म्हणे मी लावून देते ती एका कुंडीमध्ये. तर तेच आता पटापट आवरून घेते, झाडून घेते आणि मग बोलते. चला.
तर बघू शकता पूर्ण एरिया एकदम क्लीन झाला. आणि ना ही कुंडी इथे ठेवली जास्वंदीची. मला असं वाटतं जास्वंदीची पण झाडं काढून टाकाल, कारण ना ते फुलं एकदम छोटे होऊन जात आहे, कळ्या पानं पण असे आकसून जात आहे, जसे खुलटे कसे म्हणतात तसं होऊन चाललंय. तर याच्यामध्ये ना मॉन्स्टेरा प्लांट लावून द्यावा असं वाटतंय मला आता. आज तर झालं काम भरपूर, अजून उद्या वगैरे. आणि ही कुंडी ते ठेवली याची. आणि बाकी मग बदल, ती कुंडी दुसरी होती ना याची, काय म्हणतात त्या कण्हेरची, तर ती खाली नेऊन ठेवली, त्याला काही फुलं येत नव्हते. तर असा थोडासा बदल केला आहे. चला झालं सगळं, बोलते नंतर.
तर आता संध्याकाळचे 4 वाजले, 3:45 आणि आम्ही चाललेलो आहे डिकॅथलॉनला. डिकॅथलॉनला सेल चालू आहे, सेल पण चालू आहे आणि क्लिअरन्स सेल चालू आहे. तर म्हटलं एक्सरसाइजचं वगैरे घेऊन येऊ. तर चला. आणि आजचं वातावरण बघू शकता, एकदम पावसासारखं झालेलं आहे. नाही बंद त्या पुढे होती वाटतं ते. तेव्हा खूप गाड्या आहेत. रूम म्हणजे चालू बरं का. ते एक ठिकाणी आलो, ती तहान लागली ना, पाणी घेताय पाहिजे तिथे आणि मग डिकॅथलॉनला जातो. मी डिकॅथलॉनला आलेलो आहे. कुठे लावता गाडी? गाडी लावताय आणि भरपूर गर्दी बघू शकता. भारी दिसते. हा चालवा बरं, येईल का त्याला? हे नाही का? हा काढून ठेवली त्यांनी. मी घेतलेला शर्ट. टोपी पण आहे 299, 299, 400ची टोपी 299ला आहे, बघू शकता. तर इथे ही पण एक माझ्या <laughs> तुम्हाला पाहिजे ना असे डंबल्स? बापरे, येईल का उचलता एवढं जड? <laughs> मला येईल का उचलता बरं? ओके, एवढं नाही, ही रबराचे असतात का?
150.
आणि होय, बापरे, हे तर डेंजर आहे. हा
हे उचलून दाखव बरं.
कोणतं?
हे हे त्यांनी असं 10 किलोचे.
<laughs> हा बापरे.
हा.
हा, आणि हे किती किलोचं आहे?
10.
4 किलोचे.
हम्म?
4. आणि हे 2 किलोचे, 5 किलोचे.
20 किलोचं ते खालचंय.
कोणतं हे?
हा.
बापरे,
मी पण तेव्हा हे असं
त्याला जॉईन करायचे ना ते. हे पूर्ण किट आहे का?
नाही, फुल पेटी. की
हा. आणि हे आमच्यासाठी वाटतं. हा, तर माझ्याकडे ऑरेंज कलरचे डंबल्स आहे, 1-1 किलोचे आहे ते पण ना, 1-1 केजीचे आहे ना माझ्याकडे ते. तर त्याच्याने हँड्स केलं का, हँड्स एकदम असं छान होतात. बघू शकता, हे 599ला आहे पेअर अशी, 599. तर माझ्या एक्सरसाइजचं बघते कितीला आहे काय प्राईस, तर त्याच वाटतंय मला. बघू शकता इथे
तू असं का नाही घेतलं?
कसं घ्यायचं होतं, पण ते लार्ज होतं ना.
काय
छोट्या मुली करतात का योगा एक्सरसाइज तेव्हा ना केअर तर भारी दिसतील ना, असंच योगा नाही पण असंच खेळायला.
मग? हा.
हे पाहे किती मस्त दिसतील छोटे छोटे.
ते त्या तुला घालून द्यायचं.
आणि ह्या अशी पॅन्ट द्यायची घालून, कॉर्डसेट किती मस्त आहे.
10 ते 11, 7 8 14 15. नाही अजून, अजून नाही.
हा ना, अशी मिळायला पाहिजे ते आपले.
हा तुला ना असं पाहिजे.
असे सेम, ते वेगवेगळे आहे ना, पॅन्ट वेगळे आणि ते वेगळं.
कॉल सेट आहे. हा, अगं मी तुला सांगतो का, इथे मी इथेच बघते.
कालचा व्हिडिओ एंड करायचा राहून गेला, तर आज एंड करते. आणि आज इतकं वातावरण ना पावसासारखं झालेलं आहे. तर तेच काल मस्त ना डिकॅथलॉनला गेलो होतो आणि पोर्च पण तुम्ही बघितलं असेल, गार्डनमध्ये थोडासा बदल केला, आवरलं, ते 2 कुंड्या खाली नेऊन ठेवल्या. तर मस्त एकदम छान मोकळं दिसतंय. त्याच्यानंतर डिकॅथलॉनला गेलो, तिथे ना मी एक्सरसाइजचं घेतलेलं आहे, पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेलच. एक्सरसाइजचं टी शर्ट घेतलं आहे, खूप छान. मला पहिले मी माझी नॉर्मल टी शर्ट घालायची ना, तर मग ते खूप घाम यायचा आणि दम लागायचा, तर मी तो टी शर्ट घेतलेला आहे. तर तो मला पडलेला आहे, म्हणजे 1600चा टी शर्ट होता, तर तो मला 400ला पडलेला आहे ऑफरमध्ये. आणि बाकीचं ना सगळं गेलेलं होतं, कारण 31 मार्चपर्यंतच ऑफर्स होत्या, तर त्याच्यामुळे ना सगळं सगळं गेलेलं आहे. आधीच जायला पाहिजे होतं, तेव्हा मला पॅन्ट्स पण भेटले असतात, सगळं भेटलं असतं, पण सगळे एक्सेल वगैरे साईज होत्या, उरलेल्या एकदम कमी होत्या. तर त्याच्यामुळे मला टी शर्ट फायनली मिळाला, तो पण स्मॉल, पण मला तो आला मस्त क्रॉप टॉप सारखा, तर तो घेतलेला आहे. आणि मग तो मी घालून पुढच्या वेळेस एक्सरसाइज करेल ना, त्यावेळेस दाखवेलच तुम्हाला कसा आहे तो. तर असा होता माझा पूर्ण व्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ इथे सेंड करते आहे. तुम्हाला आजचा व्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा व्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.